झालं?
थांब, मी बघतो.
नाही, तू सांग, काय काय बघायचंय? झालं गालाला?
तू असं दोन्ही जोरात म्हणले असं बघतो.
काय बघती आरशात जाऊन?
तू म्हणले सर दोन चापट.
केलं.
असं तर केलं, मी जोरात म्हणले. आता मी आरशात जाऊन बघतो.
काहीच नाहीये, काहीच झालेलं नाहीये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा किती छान ड्रामा करत आहे. तिची आई तिला मस्करीमध्ये थोडंसं गालावर मारले आहे. तर चिमुकली म्हणत आहे की मी आता आरशात जाऊन बघते, तू मला असं मारली आहे म्हणून. तू बघा कसं करत आहे. ते आरशात बघण्यासाठी गालावर असा हात ठेवू ठेवू बघत आहे. तर खूप छान बरं का. लहान लेकरांना तर जरासं काय झालं की लगेच ते आरशात जाऊन बघतात आणि थोडं लागलं की लई लागलं म्हणून सांगतात बरं का. तर ती चिमुकलीसुद्धा म्हणत आहे, तो असं नाही मारलं, जोरात मारलं म्हणत आहे मम्मीला. तर खूप छान बरं का. या चिमुकलीचं हे गोड बोलणं मला खूप आवडलं. तुम्हालाही आवडलं असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.